मित्रांनो, भारतीय इतिहासाच्या पानावर काही सत्याग्रह हे कायम कोरले गेलेले आहेत. त्यापैकीच एक काळाराम मंदिराचा सत्याग्रह जो 1930 मध्ये सुरू झाला होता, हा भारतीय इतिहासाला कलाटणी देणारं हे वर्ष ठरलं होतं. यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व त्यांच्या सहकार्यावर या सत्याग्रहादरम्यान दगडफेकही झाली होती आणि ते जखमीही झाली होती. त्याचा हा वृत्तांत. रविवार 2 मार्च रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या अध्यक्षतेखाली मोठी परिषद भरवली गेली. या परिषदेत राम मंदिराच्या दिशेनं मिरवणूक काढण्याचे निश्चित झाले. ठरल्याप्रमाणे 3 वाजता सुमारे 15,000 सत्याग्रहींची मिरवणूक राम मंदिराकडे शिस्तीत आणि शांततेत निघाली. नाशिकच्या इतिहासातील एक अभूतपूर्व मिरवणूक म्हणून या मिरवणुकीचे वर्णन धनंजय कीर यांनी आपल्या पुस्तकात केलेले आहे. मिरवणुकीची आघाडी गोदावरी पुलावर तर पिछाडी देवळाच्या नाक्यावर होती. अग्रभागी लष्करी धर्तीची बँड, बासरी, सनई, तुतारी यांचा जयघोष होत होता. वादकांच्या तुकडीमागून बालवीर पथके चालले होते. त्यांच्या मागून स्त्रियांचा समूह गाणे गात चालला होता, तर त्यांच्या मागून बैरागी आणि वारकरी श्रीराम जयराम जय जय राम असे एक स्वरात नामस्मरण करत चालले होते. मिरवणूक राम मंदिराजवळ येताच जिल्हाधिकारी, पोलीस प्रमुख, जिल्हा न्यायाधीश हे मंदिराच्या दरवाजाजवळ गेले व मंदिराचे सर्व दरवाजे बंद असल्याने मिरवणूक गोदावरीच्या घाटाकडे वळवली गेली. तिथे या मिरवणुकीचे रूपांतर भव्य सभेत झाले. एकूणच या दिवशी मिरवणुकीतील मंडळींना मंदिरामध्ये प्रवेश मिळाला नाही. मंदिरात प्रवेश न मिळाल्यामुळे 2 मार्च रोजी रात्री 11 वाजता कार्यकर्ते आणि पुढारी यांच्या बैठकीत सत्याग्रह करण्याचा निश्चय ठरवण्यात आला. 3 मार्च 1930 रोजी सकाळी सत्याग्रहाला सुरुवात झाली. सत्याग्रहीच्या पहिल्या तुकडीत 125 पुरुष आणि 25 स्त्रिया होत्या. ते मंदिराच्या 4 दरवाजाजवळ बैठक मारून बसले होते. तर शिबिरात इतर 8,000 सत्याग्रही पुढल्या आदेशाची वाट पाहत बसले होते. ब्रिटिश जिल्हाधिकारी गार्डर आणि त्याचे दोन दंडाधिकारी हे वातावरण शांत राहावे म्हणून पुरेपूर काळजी घेत होते. बंदूकधारी शिपाई मंदिराभोवती कडेकोट पहारा देत होते. देवळाच्या भिंतीपासून 300 यार्डच्या आत दगड, लाठीकाठी, हत्यार वगैरे काही आणता कामा नये असा हुकूम सरकारने त्यावेळी काढला होता. पोलीस अधीक्षक रेनॉल्ड्स यांनी देवळाजवळ आपला तंबू ठोकला होता. पोलिसांच्या या बंदोबस्तामुळे स्पृश्यांनाही रामाचे दर्शन घेणे दुर्लभ झाले होते. प्रभू रामरायाला कडीकुलपात बंद केले होते. त्यानंतर शंकराचार्य डॉक्टर कुर्तकोटी यांच्या मार्गदर्शनाखाली या परिस्थितीवर तोडगा काढण्यासाठी सभा भरवण्यात आली. 9 एप्रिलपर्यंत सत्याग्रह सुरूच होता. रामनवमीच्या दिवशी प्रभू रामचंद्राचा रथ बाहेर पडणार होता. ही घटना होती 1930ची 7 एप्रिल रोजीची. स्पृश्य आणि अस्पृश्यामध्ये या दोन्ही बाजूच्या दणकट लोकांनी श्रीरामाचा रथ ओढावा असे ठरवण्यात आले होते. हा अभूतपूर्व संगम पाहण्यासाठी प्रचंड जनसमुदाय लोटला होता. आपल्याकडचे दणकट तालीमबाज निवडक लोक घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मंदिराजवळ येऊन उभे राहिले.
परंतु रथाला स्पर्श पूर्ण करण्यापूर्वीच स्पृश्य हिंदूंनी रथ दुसरीकडून बाहेर काढला आणि हा रस्ता रुंद आणि काटेरी कुंपणे असलेला होता. स्पृश्य कार्यकर्ते रथामागे धावू लागले, त्याचबरोबर त्यांच्यावर दगडधोंड्याचा वर्षाही होऊ लागला. तर डॉक्टर बाबासाहेबांचे सहकारी त्यांच्या डोक्यावर छत्री धरून त्यांचे दगडापासून संरक्षण करण्याचा प्रयत्न करत होते. भास्करराव कद्रेकर या भंडारी तरुणाने पोलिसाचे कडी तोडून रथाकडे धाव घेण्याचा प्रयत्न केला, परंतु तो थोड्या वेळाने रक्तबंबाळ होऊन बेशुद्ध पडला. बाबासाहेबांच्या सहकाऱ्यांनाही अनेक बारीक सारीक जखमा झाल्या. या सर्वांची परिस्थिती स्पृश्य अस्पृश्य यांच्या हाणामारीत झाली. मंदिर प्रवेश सत्याग्रहामुळे नाशिक जिल्ह्यात अस्पृश्य हिंदूंना भयंकर छळ सोसावा लागत होता. त्यांच्या मुलांच्या शाळा बंद झाल्या, रस्ते बंद झाले, रोजच्या व्यवहारातील जिन्नस मिळेनासे झाले. अनेक त्रास सहन करूनही बाबासाहेबांच्या अनुयायांनी सत्याग्रह चालूच ठेवला. संतापाच्या भरात काही अनुयायी इस्लाम धर्म स्वीकारण्याविषयी बोलू लागले तर त्यावर बाबासाहेबांनी तसं न करण्याचा सल्ला दिला. यानंतर नाशिकच्या अस्पृश्य नेत्यांनी काही काळ हा सत्याग्रह मागे घेतला, परंतु हा लढा परत सुरू झाला. तो थेट 1935च्या ऑक्टोबर महिन्यापर्यंत चालला. 5 वर्ष चाललेल्या या सत्याग्रहाच्या अनुभवानंतर बाबासाहेबांनी इतर कोणत्याही मंदिर प्रवेश आंदोलनात भाग घेतला नाही. मंदिर प्रवेश करून जातीचे प्रश्न सुटणार नाहीत हे त्याच्या एव्हाना लक्षात आले होते. 9 एप्रिल 1930 काळाराम मंदिर सत्याग्रहादरम्यान सवर्ण आणि सत्याग्रही यांच्यामध्ये जो काही तणाव निर्माण झाला होता, तर या तणावामध्ये ज्या दगडफेकीमध्ये बाबासाहेब आंबेडकरही जखमी झाले होते आणि या घटनेला आता पुन्हा एकदा रामनवमीच्या निमित्ताने इतिहासाला या उजाळा देण्याचा हा एक छोटासा प्रयत्न.